अहो, मला तुमच्या एक्स गर्लफ्रेंडचं नाव सांगा की.
कोण नाही आहे?
अहो सांगा की.
अगं खरंच कोण नाही आहे.
अहो असेलच ना, नाव सांगा की, मला माहिती आहे. सांगा की प्लीज, कोण तर असेलच.
अगं खरंच कोण नाही आहे.
अहो सांगा की.
अगं कशाला डोकं फिरवली, जा की जा, घरातली कामं कर जा.
अहो सांगा की प्लीज, मी काहीच नाही बोलत तुम्हाला, सांगा.
तुला माहेरी सोडून येऊ काय?
अहो सांगा की, मी काहीच नाही बोलत तुम्हाला. एका शब्दाने सुद्धा तुम्हाला ओरडणार नाही, भांडण नाही, काय नाही करणार. सांगा फक्त नाव सांगा की प्लीज. प्लीज.
खरंच कोण नाही आहे ग, नाही आहे.
अहो सांगा. खरंच मी तुम्हाला काय बोलणार नाही, भांडण नाही करणार मी, बोला.
खरंच भांडणार नाहीस ना?
अहो नाही भांडत, सांगा की.
रागवणार नाहीस ना?
अहो नाही की, फक्त नाव सांगा.
नक्की ना?
अहो नाही ओरडत.
विजया.
विजया. हम्म, विजया काय हे नाव आहे तर आत्ता दाखवतो ह्यांना.
अगं वैभवी, गुलाबाचं झाड वाळत चालले, पाणी घालता येत नाही काय?
हम्म, सांगा की त्या विजीला.
अगं माझा मोबाईल सापडत नाही, कुठं आहे?
हम्म, विचारा की त्या विजीला.
अगं वैभवी, सॉक्स कुठं आहेत, सापडत नाहीत.
मग आता मला काय विचारायला, विचारा जावा की त्या विजीला, शोधून दे म्हणा.
अगं वैभवी, पाच लाखाची लॉटरी लागली, पाच.
काय पाच लाखाची लॉटरी लागली?
हां होय,
अहो फिफ्टी फिफ्टी काय?
फिफ्टी फिफ्टी. माझं आणि विजयाचं फोनवर बोलणं झाले काल, अर्धे तिचे अर्धे माझे. चल काम कर जा, बस आता बोंबलत.
कुठून दुर्बुद्धी सुचली काय माहिती.